nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
उन्हाळ्यात पक्ष्यांना भेडसावणारी चारा पाण्याची समस्या लक्षात घेऊन पक्षीप्रेमी नाना हिवराळे यांनी आपल्या घराच्या अंगणातील झाडावर पात्र टांगून पक्ष्यांच्या चारा पाण्याची सोय केली आहे. बदलत्या काळात दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत असून सिमेंटची जंगले वाढत आहेत. त्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडून त्याचा विपरीत परिणाम पशुपक्ष्यांवर होतोय. विविध प्रकारच्या पक्ष्यांच्या प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. सध्या चिमण्यांचे प्रमाण तर खूपच कमी झाले आहे. येथील पक्षीप्रेमी नाना हिवराळे यांना बालपणापासूनच पशुपक्ष्यांची आवड असल्याने त्यांनी पक्ष्यांची संख्या घटू नये यासाठी प्रयत्न करीत आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात शेतशिवारातील जलसाठे निर्जल होत असल्यामुळे पशुपक्ष्यांना गावाकडे धाव घेण्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे त्यांच्या दाण्या पाण्याची व्यवस्था करणे हे प्रत्येक मानवाचं कर्तव्य आहे. नाना हिवराळे हे ग्रामीण भागात राहत असताना त्यांनी आपल्या घराच्या अंगणात दाणा पाण्याची व्यवस्था केली. तर आता शहरात आल्यानंतरही त्यांनी आपला छंद जोपासत घराच्या अंगणात पुष्पगुच्छ, प्लास्टिकच्या वाट्या कचऱ्यात न फेकता त्यापासून पात्र तयार करून झाडाला तारेने बांधून दररोज त्यात पाणी आणि खाऊ टाकतात. पक्ष्यांना राहण्यासाठी लाकडी खोपे सुद्धा लटकवले आहे. त्यामुळे पक्ष्यांना वास्तव्यासाठी सहारा मिळाला असून अनेक चिमणा त्यात राहतात. तर आज वीस मार्च हा जागतिक चिमणी दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. तर यावेळी नाना हिवराळे यांनी चिमण्यांच्या संख्येत वाढ करण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेऊन पक्ष्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करावी असे आवाहन केले आहे. तर त्यांचा हा उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
मी नाना किसन हिवराळे. लहानपणी आपण चिऊ ये दाना खा पाणी पे भूर उडून जा असं बालगीत ऐकत होतो आणि पशु पक्षी प्राणी यांची सेवा करणं हा मानवाचा धर्म आहे. सुरुवातपासूनच मला पशु पक्षी प्राण्याविषयी त्यांची सेवा करण्याचा छंद आहे. या अगोदरही मी पशु आणि प्राण्यांना खाऊ, त्यांना जेवण देत होतो. मागील तीन महिन्यापासून मी या भागामध्ये राहायला आलो आणि आमच्या घरासमोरच एक निंबाचं झाड आहे आणि या झा झाडाखाली छानशी सावली असल्यामुळे आम्ही पक्ष्यासाठी या झाडाला खाऊ देण्यासाठी छोटे छोटे पॉट बांधलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांना खाऊ देतो. त्याचप्रमाणे पाणी पिण्यासाठी इथं हे बांधलेले आहेत आणि त्यामुळे दररोज इथे सकाळीच चिमण्यांचा किलबिलाट असतो. असंख्य चिमणी इथं आणि इतर पक्षीही इथं खाऊ आणि पाणी पिण्यासाठी येत असतात.
दिवसेंदिवस ही पक्ष्यांची संख्या खूप इथं वाढत आहे. तर दररोज अगणित आहेत, त्यांना मोजू शकत नाही. आणि आता नुकतेच त्यांच्यासाठी घरटे पण बांधलेले आहेत, त्याच्यामुळे इथं पान पक्षी जेवण करतात, पाणी पितात आणि याच्यामध्ये निवांत बसतात. आपण बघतो की बा बदलत्या काळानुसार चिमण्यांची संख्या कमी झालेली आहे. त्यामुळे आपण नागरिकांनी थोडासा पुढाकार घेऊन हे चिमण्या जगल्या पाहिजेत. यांच्यासाठी त्यांना खाऊची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली तर चिमणी चिमण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल यात शंका नाही. त्यामुळे माझं आव्हान आहे की बा सर्वांनी पशु पक्षी प्राण्यांची सेवा करण्यासाठी थोडासा पुढाकार घ्यावा, जेणेकरून या निसर्गाला आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आपण साथ दिली पाहिजेत असं माझं म्हणणं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.